सालाबादप्रमाणे यंदाही जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा, तालुका Ashti, जिल्हा बीड या संस्थेनं उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत 12वीच्या परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांचा आलेख उंचावण्याचं कार्य केलंय. बुधवार दिनांक 22 मे रोजी संस्थेच्या वतीनं सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव विजयकुमार बांदल हे होते, तर संस्थेचे अध्यक्ष सय्यद अब्दुलभाई, व्यवस्थापक विशाल भैया बांदल, प्राचार्य सय्यद युनुस सर, उपप्राचार्य कर्डिले सर, पत्रकार सय्यद बबलूभाई यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यंदाच्या 12वीच्या परीक्षेत सुयश संपादन करणारे गुणवंत विद्यार्थी पुढीलप्रमाणे आहेत. कला शाखेत सर्वप्रथम नेहे गोकुळ शांताराम 85.17%, द्वितीय शिंदे पायल बापू 85%, तृतीय अमृते मोनिका दत्तात्रय 84.33%. वाणिज्य शाखेत प्रथम गरड आदित्य बबन 86.33%, द्वितीय उदमले प्रियंका हनुमंत 85.67%, तृतीय सुरवसे श्रुतिका सतीश 84.50%. तसेच विज्ञान शाखेत प्रथम दहातोंडे दिव्या बाबासाहेब 90.33%, द्वितीय कवळे प्रेरणा भाऊसाहेब 90.17% आणि तृतीय नरुटे प्रज्वल प्रमोद 89%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि स्वागत संस्थेचे सचिव विजयकुमार बांदल, अध्यक्ष सय्यद अब्दुलभाई, व्यवस्थापक विशाल भैया बांदल, प्राचार्य सय्यद वायू, उपप्राचार्य कर्डिले सर, तसेच प्राध्यापक सय्यद बशीर, प्राध्यापक गलांडे, प्राध्यापक म्हस्के, प्राध्यापक काकडे, प्राध्यापक गाडे तर सर्व स्टाफ जनता ज्युनियर कॉलेज धानोरा यांनी अभिनंदन केलं आहे. प्रतिनिधी शेख हमजान, Tejwarta news network, Dhanora.
दरवर्षीपेक्षा जास्त असावं, प्रत्येक वर्षी काहीतरी जास्त द्यावं, या प्रयत्नातून यावर्षी जे यश मिळालं आहे आपल्या शिक्षकांना, तर ते खरंच उल्लेखनीय आहे. काल ज्यावेळेस रिझल्ट लागला आणि मी सरांशी बोलत होतो, आमचं असं ठरलं होतं की कोणाला बोलवायचं सत्कारासाठी, तर ज्यावेळेस आम्ही लिस्ट पाहत होतो तर बोलवायचे कोण पण नेमकं याच्यामधले. आता पहिले 9 तर आहेतच, ते म्हणजे 3-3 आम्ही जे काढले होते, पण आम्ही असा विचार केला चला आपण 85च्या वर बोलू. तर आपला रिझल्ट जर बघितला तुम्ही तर 86च्या वर आपले 50 मुलं आहेत, 85च्या वर 75 आहेत आणि 80च्या वर 211 मुलं आहेत. आपले डिस्टिंक्शनमध्ये यावर्षी 347 मुलं आलेले आहेत. तर हा जो निकाल आहे हा याबद्दल मी आमच्या स्टाफचं, नंतर विद्यार्थ्यांचं तर आहेच, त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे, त्यांनी जे मेहनत घेतली ते, आणि विशेषतः पालकांचं ज्यांनी लक्ष देऊन आपल्या पाल्यांना रेग्युलर पाठवलं आणि आम्हीही त्यांना आमच्या वतीने जे देता येईल ते आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच हे यश मिळालेलं आहे.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आहे का?
हा, इकडे पहा समोर समजे.
सिरियस नाही व्हायचं, आता हसायचं.
इकडे सर.
कॉलेज का ऊपर का ना.
या परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे, याच्या पाठीमागं आमच्या सर्व शिक्षक शिक्षिकांनी जे परिश्रम घेतलेला आहे त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर वेळोवेळी पालकांचं सहकार्य आणि गाईडलाईननुसार चालणारे विद्यार्थी जे अभ्यासामध्ये सातत्य ठेवतात, खऱ्या अर्थानं या सगळ्यांचा परिपाक आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या संस्थेकडून वेळोवेळी होणारं सहकार्य, या सगळ्यामुळेच आम्हाला अशा प्रकारे यश संपादन करता आलं. या ठिकाणी अशीच यशाची उज्ज्वल परंपरा आम्ही कायम टिकवून ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न करू आणि वेळोवेळी पालक आणि परिसरातील नागरिकांकडून आम्हाला या बाबतीत सहकार्य राहावं अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो.
आज या ठिकाणी जनता विद्यालयाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पाडला आणि सर्व शिक्षक लोक, त्यांचे स्टाफ यांनी वेळोवेळी आम्हाला खूप सहकार्य केलं. मी चिचोंडी पाटील इथून माझी मुलगी या ठिकाणी पाठवली. STने तिनं प्रवास केला. 89.33% तिने मार्क मिळवून चांगलं काम केलं आणि सर्व आमचे गांगडे सर असतील, आमचे बाकीचे साहेब उपप्राचार्य कर्डेल साहेब असतील, सय्यद सर असतील, फटाकडे मॅडम असतील, हे सर्व लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मार्ग नियोजन दिलं. आणि शिक्षक लोकांचं काम म्हणजे काय, ते मार्ग दाखवायचं काम करतात. ते मार्ग निवडताना कसा निवडावा, तोच का निवडावा, त्याच्यात काटे आहेत की नाही याची ते पूर्ण शहानिशी केल्याशिवाय ते कधीही कुठल्याही विद्यार्थ्यांना चुकीचा सल्ला देणार नाही. म्हणून त्यांना गुरु हा शब्द लागला गेलेला आहे. मी आज पुन्हा एकदा सर्व शिक्षक लोकांचे मनपूर्वक आभार मानतो आणि जे विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले त्यांचंसुद्धा सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास, पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
मध्ये गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभ आयोजित केला, तो अतिशय सुंदरपणे पार पडला व हा सत्कार समारंभ यासाठी आम्हाला पालकांना बोलवण्यात आलं. हा आमचा आनंद हा फार द्विगुणित आणि आयुष्यभर टिकणारा असेल आणि याला सर्व कारणीभूत जर कोण असतील तर हा शिक्षक स्टाफ असे आहे जनता विद्यालयाचा. आणि माझ्या मते एवढ्या गुणवत्त विद्यार्थी हे कुठल्याही औरंगाबाद युनिव्हर्सिटी किंवा पुणे युनिव्हर्सिटीत निघलेले नाहीत. त्यामुळं ह्या सर्व शिक्षक लोकांचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सर्व विद्यार्थ्यांना पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहाजी आहे. मी इथं 11वीपासून येते. इथल्या सर्व शिक्षकांनी मला खूप छान साथ दिली. इथं खूप छान शिकवलं जातं आणि अख्ख्या तालुक्यातून इथे विद्यार्थी यावात अशी मी अपेक्षा करते, कारण इथं मी 2 वर्ष शिकले. मला छान अनुभव आहे. इथले सर्व शिक्षक खूपच छान शिकवतात. धन्यवाद.
ख्वाहिश.
मी जेव्हा पहिल्यांदा ह्या कॉलेजमध्ये आले होते त्यावेळेसच मला हे कॉलेजचं वातावरण वेगळंच जाणवलं. जसं की या कॉलेजमध्ये रोज नियमित लेक्चर होतात, शिक्षक अतिशय चांगल्या पद्धतीने शिकवतात, कॉलेज ही अतिशय शिस्तप्रिय आहे. तसेच प्रत्येक अडचणीत शिक्षक मदत करतात.
काटे सर या ना इकडे या.
त्यामुळे मला याच कॉलेजमध्ये येऊन खूप म्हणजे अभिमान वाटतो की मला हे असे शिक्षक वृंद लाभले.
या ना इकडे या, इकडे या.
अशा गुरुजनांचा मला अभिमान वाटतो आणि त्याच्यामुळे मी आज ह्या ठिकाणी आहे. आणि यापुढे मी आज कॉलेजचं आणि जनता ज्युनियर कॉलेजचं नाव पुढे उज्ज्वल करेल. सर बस.
मी जनता ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी. इथल्या सगळ्या शिक्षक लोकांनी मला खूप साथ दिली, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं, तास वेळच्या वेळी घेतले, त्याबद्दल मी खूप त्यांची ऋणी आहे.
पवार आहे. मी वाघळूज या गावाची आहे. 11वीमध्ये मी जेव्हा ॲडमिशन घेतलं होतं तेव्हा मला हा कॉलेज खूप वेगळा वाटला होता, ओळख नव्हती. इथले शिक्षक खूप चांगले आहेत. यांनी मला खूप चांगल्याप्रमाणे शिकवलं. आमचं कॉलेज खूप चांगलं आहे. इथं रेग्युलर लेक्चर होतात, सर्व काही होतात आणि मला 12वीमध्ये पण खूप चांगले मार्क भेटले. यापुढं मी या कॉलेजचं नाव उज्ज्वल करेल असं मला वाटतं. धन्यवाद.
मेरा नाम ख्वाहिश रफ़ीक शेख है, मैं वागलूज गांव से हूँ और मुझे इस कॉलेज में आके जो अपनापन और खुशी मिली, सब टीचर्स का सपोर्ट, सब लोग इतने सपोर्ट करते हैं, टीचर्स लोग पढ़ाते भी बहुत सही है। और मुझे यहाँ पे जो नॉलेज, एक्स्ट्रा नॉलेज, मतलब साथ ही नॉलेज, मतलब एकेडमिक नॉलेज के साथ साथ मुझे जो बाहर की नॉलेज भी दी गई है, उससे मैं बहुत कॉन्फिडेंट फील करती हूँ खुद को यहाँ पे आने के बाद। और thank you to all teachers and everyone.
मी वाघलूज येथून आले आहे. आमचं जनता उच्च माध्यमिक विद्यालय धानोरा येथे आहे. हे विद्यालय खूप चांगलं आहे. जेव्हा मी इथे आले ते पहिल्यापेक्षा मला काहीतरी वेगळं वाटत होतं. आमचे सर्व शिक्षक खूप चांगले आहेत. प्राचार्य, उपप्राचार्य आणि सर्व शिक्षक शिक्षणाच्याच बाबतीत नाही तर आम्हाला बाहेरची कुठलीही अडचण असली तरी पण ते आम्हाला खूप मदत करतात व आमच्या सगळ्या अडचणी सोडवतात. मी सगळ्याच मुलांना असं सांगू इच्छिते की धानोरा येथे खूप चांगलं शिक्षण भेटतं, तर सर्वांनी इथे ॲडमिशन घ्यावे अशी एक इच्छा आहे. धन्यवाद.
उच्च माध्यमिक विद्यालय, जनता उच्च माध्यमिक विद्यालयाने विद्यालयातील जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जे उत्कृष्ट असे गुण घेऊन उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांना माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक असे शुभेच्छा आणि आमच्या या संस्थेची अशीच भरभराटीत व्हावी हीच इच्छा आहे. धन्यवाद.
Sir, Janata junior college Dhanora या ठिकाणी आहे. आज फेब्रुवारी 2024च्या निकाल लागला, 12वीचा निकाल लागला आणि यामध्ये जे 12वीच्या या वर्षामध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत, या सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन आहे. आयुष्याच्या क्षितिजावरती उत्तुंग यश प्राप्त करून आयुष्यामध्ये सक्सेस होण्यासाठी, यश संपादन करण्यासाठी या विद्यार्थ्यांच्या पंखामध्ये या शाळेने आम्ही बळ दिलेले आहे आणि यापुढे ते त्यांनी निश्चित केले त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचतील अशी आम्हाला खात्री आहे. आम्ही या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि ते यापुढील आयुष्यामध्ये सक्सेस व्हावे अशा प्रकारची इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रथम मी Tejwarta या चॅनलचं मनपूर्वक आभार मानतो, कारण Tejwarta या चॅनलने की तळागाळातील विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे ही जनता विद्यालयाने सिद्ध केलेली आहे आणि ते की त्याची प्रसिद्धी देण्याचं काम Tejwarta हा चॅनल करत असल्यामुळे की मी त्याचं खूप खूप धन्यवाद मानतो. आज या कॉलेजचा निकाल जाहीर झाला आणि या कॉलेजच्या निकालाची जी परंपरा आहे ती या कॉलेजने कायम राखली. तर या निकालाच्या परंपरेमध्ये सर्वांचा मोलाचा सहभाग आहे. विद्यार्थी होतकरू आहेत, शिक्षक होतकरू आहेत आणि संस्थेचंही वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन आहे आणि त्यामुळे की आमचे विद्यार्थी विशेष प्रावीण्याने चांगली गुणवत्ता घेऊन पास झालेले आहेत आणि अशीच परंपरा आम्ही कायम राखणार आहोत असा मी तुम्हाला शब्द देतो आणि धन्यवाद मानतो आपले.